खरीप पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये जे काही नवीन नियम आलेले आहेत, तर फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही, अन्यथा तुमचा फॉर्मसुद्धा इथं रिजेक्ट होणार व तुम्हाला Pik vima इथं एकही रुपया मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही आता आपल्याला फॉर्म भरताना कोणती चूक करायची नाही आहे, तर तुम्हाला सर्वात पहिले चेक करून घ्यायचं आहे. तर नवीन नियमानुसार तुमच्या बँक पासबुक, आधार कार्ड आणि तुमचा सातबारा, सातबारावर तुमचं समान समान जर नाव असेल तरच तुम्हाला इथं Pik vima इथं मिळणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर नाव चुकीचं आहे. तर फॉर एक्झाम्पल इथं राम आहे, तर तुमच्या सातबाऱ्यावर रामराव आहे, तर सर्व तुमच्या आधार कार्डवर, बँक पासबुकवर राम असेल पण सातबारावर जर रामराव असेल तर अशा शेतकऱ्यांना इथं पीक विमाचा जो काही फॉर्म आहे ते डायरेक्ट रिजेक्ट करण्यात येईल. तर तुम्ही लवकरात लवकर तुमची जर काही असे मिस्टेक असेल तर चेक करून घ्या. तर त्याचे ऑनलाईन फॉर्म पीक विमाचे आता खरीपचे सुरू झालेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही काही मिनिटांमध्ये तुम्ही तुमचा फॉर्म मोबाईलवरून सुद्धा भरू शकता. तर ते फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तर यावरती सविस्तर डिटेल्समध्ये तुम्हाला आपल्या चॅनलला मी कालच अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. त्यानंतर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं उदाहरणंसुद्धा दिलेलं आहे. इथं तुमचं सर्व इकडं बालाजी असेल पण सातबारावर बालासाहेब असेल, तर भरपूर शेतकऱ्यांच्या सातबारावर इथं मिस्टेक आहे नावामध्ये, तर तुम्ही लवकरात लवकर त्यामध्ये जर मिस्टेक असेल तर दुरुस्ती करून घ्या, जेणेकरून तुमचा जो काही फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट होणार नाही. त्यानंतर तुम्ही सी एस सीच्या मार्फतसुद्धा पीक विमाचा फॉर्म भरू शकता किंवा ऑफिशियल पेजवरूनसुद्धा भरू शकता. तर येथं आल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर यावरती क्लिक करून तुम्ही तुमची नवीन नोंदणी करू शकता व घरबसल्या तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते फिलअप करू शकता. तर एका पिकासाठी तुम्हाला एकच रुपया आता पे करायचा आहे. तर तरीसुद्धा काही अडचण जात असेल व पीक विम्याबद्दल काही काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती पीक विम्याबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.